Varsha Gaikwad तातडीनं दिल्लीला रवाना झालेले आहेत. उद्धव यांची तक्रार करण्यासाठी काँग्रेस नेते दिल्लीत गेलेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून दिल्ली वाऱ्या सुरू आहेत काँग्रेसच्या. पहिलं म्हणजे सांगलीच्या जागेवरनं आणि तर दुसरा मुंबईच्या जागेवरनं. वर्षा गायकवाड तातडीने दिल्लीला रवाना झालेले आहेत. उद्धव यांची तक्रार करण्यासाठी काँग्रेस नेते दिल्लीत गेल्याची माहिती समोर येते. मुंबईमध्ये साधारण दोन ते तीन जागा काँग्रेसला मिळायला हव्या होत्या अशी प्रतिक्रिया वर्षा गायकवाड यांनी दिली. या जागा मिळतील अशी अपेक्षा होती, मात्र मिळाल्या नाहीत असंही त्यांनी म्हटलं आणि त्यासाठीच उद्धव यांची तक्रार करण्यासाठी त्या दिल्लीला गेल्याची माहिती समोर येते. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा जोडले गेलेले आहेत. डॅरिल, काँग्रेसच्या नेत्यांची तक्रार काय आहे?
तेजल, आपण पाहिलं तर वर्षा गायकवाड जे मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आहेत त्यांच्यासोबत अस्लम शेख आणि आमदार अमीन पटेल हे दिल्लीकडे रवाना झाले आहेत. अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची ती भेट घेणार आहेत. त्यांच्यासोबत सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांची देखील ते भेट घेणार आहेत. काँग्रेसचं असं म्हणणं आहे की काँग्रेसला मुंबईत दोन जागा देण्यात आल्या आहेत, त्यांना दक्षिण मध्य मुंबईची जागा देखील हवी आहे आणि या संदर्भात ते आपल्या केंद्रीय नेतृत्वाची भेट घेणार आहेत. आपण पाहिलं तर यापूर्वी सांगलीच्या जागेवरून जो आहे तो शिवसेना आणि काँग्रेसमध्ये वाद सुरू आहे आणि आता दक्षिण मध्य मुंबईच्या जागेवरून देखील वाद होण्याची शक्यता आहे, कारण काँग्रेस कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की दक्षिण मध्य मुंबईची जी जागा आहे ती काँग्रेसला देण्यात यावी आणि त्याऐवजी शिवसेनेने उत्तर मुंबईची जागा लढवावी. या संदर्भात जो आहे त्या आज वर्षा गायकवाड दिल्लीच्या त्यांच्या नेत्यांची भेट घेणार आहे.
जी
आता या भेटीत नेमकी काय चर्चा होते हे पाहावं लागेल. तेजल.
या संपूर्ण घटनाक्रमाकडे आपलं लक्ष असू द्या. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.